नाही मदत झाली ना अजून मदत नाही झालेली.
नाही, अजून काहीच नाही. आले, फोटो काढून गेले, व्हिडिओ काढले, बस फिरून चक्कर मारून गेले.
नागरिकांचं असं मत आहे की प्रशासनाने लक्ष नाही देते, फक्त वरच्यावर व्हिडिओ काढून जात होते नेते मंडळी, नागरिक आणि मंडळाचे पोरं आणायचे आणि फिरायचे, असा नागरिकांचा आरोप आहे.
मंडळाची पोरं आणायची, फिरायचं आणि जायचं.
नेते मंडळी फक्त व्हिडिओ काढण्यात मग्न आहेत. काय प्रश्न आहे ताई म्हणले तुम्ही?
प्रश्न काय नाहीये, पहाटे 5 वाजल्यापासून पाणी आलेलं आहे, तेव्हापासून कुणी आलेलं नाहीये. लाईटी घालवलेल्या आहेत, त्यात अंधारात अंधारात माणसांनी सामान काढली, लहान लहान पोरं आहेत, अर्ध्याहून जास्त सामान माणसांच्या घरांमध्ये फसले, खूप नुकसान झालेलं आहे. थोड्या वेळापूर्वी आली होती लोक, मंडळाची पोरं घेऊन आली, बघून गेली, गेली निघून, एवढंच म्हणले जाऊन शाळेंनी बसा, पण त्या शाळेंनी बसण्यासाठी लोकांना जाण्याची सोय पण नाहीये आणि सगळेच परिवार बसतील एवढी ती शाळा मोठीही नाहीये.
अर्ध सुद्धा आलं नाही पाण्यामुळं. आमचं सगळं सामान घरामध्ये, आमचे लहान लहान लेकरं आहे, तर सगळ्या सामानाची आमची नुकसानी झालेली आहे.
बोला बोला.
आमच्या सामानाची सगळी नुकसान झाली आहे.
आणि अचानक पाणी आल्यामुळं आम्हाला काही
पाणी आता घरभर पाणीच घरात आहे. येऊन बघून गेल्या सगळे इथे कॉर्पोरेटर बघून गेले, अजून मदत काही भेटलेली नाही.
आम्हाला ह्या गोष्टीची कल्पना पण नव्हती पाऊस येणार आहे.
नाही, हे कॉर्पोरेटर वगैरे तर नेहमी बघूनच जातात ना.
हा, बघून जाते पण अजून हा मदत
तुम्हाला मदत कोण करतंय?
मदत कोणाचीच नाही, मदत
फक्त मंडळ वगैरे करते का आपल्या घरचेच करते?
नाही करते ती पण, मंडळी बी करते ती पण आता आताशी आता बघून गेले, पण अजून काही कुणी आलं नाही.
अहो, महापौर आता येऊन गेले, रात्री
नाही आम्हाला काही.
अजून पाण्यामध्येच घर आहेत आमच्या
पूर आला, काय म्हणले पहाटे 4 वाजता पाणी घरात आलंय.
हो, पहाटेच आलंय पाणी आणि अजून कोणाचीच मदत नाही, काही नाही.
आणि सामानाची सगळी नुकसान झालेली आहे. आता सगळी नुकसान सामानाची झाली.